आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन भंडारा जिल्हातर्फे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद सोमकर यांना आशा वर्कर यांच्या विविध प्रश्नांना घेऊन निवेदन सादर करत चर्चा करण्यात आली. चर्चा सकारात्मक होऊन पुढे योग्य निर्णय घेण्याचे त्यांनी आश्वासन दिले. प्रत्येक UPHC मधील सर्व आशा वर्कर यांना आरोग्य वर्धिनीचा लाभ सरसकट देण्यासोबत इतर मागण्या यावेळी करण्यात आल्या. राज्य शासनाने GR न काढल्यामुळे 29 डिसेंबरपासून ऑनलाईन डाटा एंट्री काम बंद करण्यात येत आहे. राज्य शासनाने त्वरित 11 जानेवारीपर्यंत GR काढून न्याय न दिल्यास परत 12 जानेवारीपासून आशा वर्कर व गटप्रवर्तक बेमुदत संपावर जाण्याची घोषणा यावेळी करण्यात आली आहे. जिल्हा परिषद मुख्यालय येथे मोठ्या संख्येने ग्रामीण भागातील आशा वर्कर व गटप्रवर्तक यावेळी उपस्थित होत्या.
आज आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन CITU तर्फे जिल्हा परिषद येथे जिल्हा आरोग्य अधिकारी यांना 12 तारखेपासून होणाऱ्या बेमुदत संपाची नोटीस सादर करण्यात आलेली आहे. आजपासून maharashtra आशा गटप्रवर्तक कृती समितीच्या निर्णयानुसार ऑनलाईन डाटा एंट्रीचे काम सर्व आशा वर्कर व गटप्रवर्तक यांनी बंद केलेले आहे. कारण 23 दिवसाचा संप हा 9 नोव्हेंबर रोजी झालेल्या बैठकीमध्ये घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याच्या शासनाने दिलेलं आश्वासन आणि त्याची पूर्तता न केल्यामुळे आज कृती समितीने आजपासून ऑनलाईन डाटा एंट्री बंद करणे आणि 11 जानेवारीपर्यंत अगर सरकारने GR नाही काढला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आशा वर्कर व गट प्रवर्तक परत बेमुदत संपावर जाणार अशी घोषणा केलेली आहे. आशा वर्कर यांना 7,000, गट प्रवर्तक यांना 10,000 रुपये मानधनवाढ, त्याचबरोबर दिवाळी बोनस 2,000 रुपये देण्याचे मान्य केलेले होते. ऑनलाईन डाटा एंट्रीबाबत कोणतीही सक्ती करणार नाही असे सुद्धा आश्वासन देण्यात आले होते. APL BPL ची अट रद्द करून सरसकट मोबदला हा आशा वर्कर यांना देऊन गट प्रवर्तक यांना सुद्धा 1,500 रुपये आरोग्यवर्धिनीचे देण्याचे मान्य केले होते. त्याचबरोबर आरोग्यवर्धिनीच्या सरसकट मोबदला प्रत्येक आशा वर्कर यांना मिळावा याकरता महाराष्ट्रातील प्रत्येक केंद्र हे आरोग्यवर्धिनी केंद्र निर्माण करून मेडिकल ऑफिसरच्या सहीने त्यांना निधी देण्याचे हे सरकारने मान्य केलं होतं. गटप्रवर्तक यांचं नाव आशा सुपरवायझर असं ठेवून त्यांना कंत्राटी तत्वावर मान्यता देण्याकरता, म्हणजे कंत्राटी कर्मचाऱ्याप्रमाणे समायोजन करण्याकरता सरकारने होकार दिला होता, परंतु आजच्या तारखेपर्यंत सुद्धा त्यांनी कोणताही निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतलेला नाही आहे. परवा मंत्रिमंडळाची बैठक ठरवली होती, परंतु काही कारणास्तव त्यांनी रद्द केली. त्यामुळे कृती समितीने काल 28 डिसेंबर रोजी ठोस निर्णय घेतलेला आहे आणि सरकार अगर आशा आणि गटप्रवर्तकांना वेठीसकट धरत असेल तर सरकारचे काम जे कोणतेही आरोग्याशी संबंधित काम जे आशा वर्कर करतात ते 12 तारखेपासून कोणतेही काम करणार नाही. त्यामुळे सरकारला आशा वर्कर आणि गटप्रवर्तकातर्फे सूचना आम्ही देत आहोत की 11 जानेवारीपर्यंत GR काढावा, अन्यथा 12 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रातील आरोग्य क्षेत्राचे काम आशा वर्कर आणि गटप्रवर्तक हे ठप्प करतील. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद, CITU जिंदाबाद.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल। हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, PCOD and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824।